नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय पावाचे गुलाबजाम. एकदम सोपे आहेत करायला आणि कधी कधी असं वाटतं की नाही की काहीतरी गोड पदार्थ असायला पाहिजे. खव्याचे गुलाबजाम किंवा रव्याचे गुलाबजाम पण करतात, पण पावाचे गुलाबजाम करायला पण अगदी सोपे आहेत आणि पटकन होतात. बघूया कसं करायचं ते. इथे मी ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत, सहा घेतलेत आणि आपल्याला या ज्या कडा आहेत त्याच्या चारी बाजूनी त्या काढून टाकायच्या आहेत. कडा जरा कडक असतात त्यामुळे त्या आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. हे बाजूला ठेवते. या कडा ज्या उरलेल्या आहेत म्हणजे आपण कापलेल्या आहेत याच्या तुम्ही ब्रेड क्रम्स करू शकता. काय करायचं, थोडंसं तव्यावर किंवा पॅनमध्ये ना हलकं रोस्ट करून घ्यायचं, भाजायचे ते आणि थोडेसे कडक झाले की नंतर मिक्सरमधनं काढायचे, म्हणजे ते छान ब्रेड क्रम्स तुमचे तयार होतील या ह्याचे, म्हणजे हे वाया जाणार नाही. हे आपल्या ब्रेड ब्रेड स्लाईस झालेले आहेत कडाकडून. आता याच्यामध्ये मी थोडंसं दूध घालणार आहे आणि दुधात भिजवून हे आपल्याला छानपैकी याचा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम दूध घालू नका, थोडं थोडं घाला, लागेल तसं तेवढंच आपल्याला लाग हवं आहे ते. आपण आता गुलाबजामसाठी पाक तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी. पाणी थोडंसं जास्त पण घेऊ शकता, पण खूप जास्त घेऊ नका. साधारण एक वाटीला एक वाटी हे प्रमाण योग्य आहे. आणि आता हे साखर विरघळेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आपल्याला काही एक तारी किंवा दोन तारी वगैरे असा काही पाक करायचा नाहीये, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. पण हलवत राहा, नाहीतर साखर खाली पातेल्याला लागू शकते.
त्याच्यातच मी आता एक दोन तीन केशराच्या काड्या घालते आणि एक पाव चमचा वेलची पूड. वेलची पूड नसेल तर एक दोन तीन वेलची घातलीत तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त वेलची घालताना थोडीशी ती उघडून घ्या, तशीच घालू नका. आपला गुलाबजामचा पाक तयार आहे. तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण हे जे मळून ठेवलेलं आहे, मी थोडासा अगदी किंचित तुपाचा हात लावलाय, जे तूप लावलंय हाताला, आणि त्याचे आपल्याला हव्या त्या आकारात आपल्याला गोळे करून घ्यायचे. गोळे करताना अगदी छान एकसारखे आले पाहिजे, गोळ्याला क्रॅक नको, एवढं फक्त लक्षात ठेवा. आपले गुलाबजामचे गोळे तयार झालेले आहेत. आता हे आपण मंद गॅसवर तळून घेणार आहोत. तेल तापायला ठेवलेलं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, अजिबात मोठा ठेवायचा नाही आहे गॅस. सगळे गुलाबजाम मंद गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपलं तेल तापलंय की नाही बघूया. हम्म, तेल तापलेलं आहे. तर आता मी हे गुलाबजामचे गोळे सोडते. त्याच्यामध्ये एकाच वेळेला खूप नाही सोडायचे. जेव्हा आपण हे गुलाबजामचे गोळे ता सोडतो ना तेलामध्ये, त्यावेळेला लगेच ते झाऱ्याने हलवायचे नाहीत, त्यांना थोडंसं खालच्या बाजूने होऊ द्यायचं, कारण ते तसे नाजूक असतात. त्यामुळे लगेच तुम्ही हलवायला गेलात तर ते त्याला चिरा पडू शकतात, तुटू शकतात. त्यामुळे थोडासा पेशन्स ठेवायचा. ते खालून व्हायला लागले की मग हळूहळू त्यांना हलवायचं आणि सगळ्या बाजूनी छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, सगळीकडनं छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण काढूया हे.
आपला जो पहिला घाणा झाला होता ते गुलाबजाम मी घालते आता या पाकामध्ये. आता पुढचे तळून झाले की ते पण मी घालेन याच्यात. मस्त आपले गोड पावाचे गुलाबजाम तयार आहेत. करायला अगदी सोपे आहेत. मगाशी फक्त काय झालं की मी जेव्हा पाव दुधात भिजवून मळत होते त्यावेळेला दूध थोडंसं माझ्याकडनं जास्त झालं होतं, त्यामुळे मी अजून दोन स्लाईस वाढवले. म्हणजे मी सहा घेतलेले त्याच्याऐवजी आठ स्लाईस झाले माझे. तर तेव्हा जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला तो दुधाचा अंदाज व्यवस्थित घ्या किंवा चमचा चमच्याने दूध घाला, म्हणजे एकदम दूध पडणार नाही. बाकी चवीला उत्तम लागतात, करायला अगदी सोपे आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.